ओबीसी नेता डॉक्टर अशोक जीवतोडे ने सुप्रीम कोर्ट के फैसले का स्वागत किया. ओबीसी के 27% आरक्षण के साथ चुनाव होने पर जताया संतोष. महाराष्ट्र में स्थानीय स्वराज्य संस्थाओं के चुनावी प्रक्रिया में आरक्षण सीमा 50% से अधिक बढ़ाने से संबंधित मामलों को सुप्रीम कोर्ट ने 3 न्यायाधीशों की नई पीठ के पास भेज दिया है. यह नई पीठ 21 जनवरी को सुनवाई करेगी. इसी बीच चंद्रपुर में ओबीसी नेता डॉक्टर अशोक जीवतोडे ने सुप्रीम कोर्ट के इस निर्णय का स्वागत किया है. डॉक्टर जीवतोडे ने कहा कि आज सुप्रीम कोर्ट ने अपने आदेश में कहीं भी चुनावों पर रोक नहीं लगाई है. चुनाव आयोग के निर्धारित कार्यक्रम के अनुसार 31 जनवरी तक सभी स्थानीय स्वराज्य संस्थाओं के चुनाव संपन्न होंगे. सुप्रीम कोर्ट ने 2022 से पहले के आरक्षण ढांचे के अनुसार चुनाव कराने का निर्देश दिया है, जिससे ओबीसी का 27% आरक्षण सुरक्षित रहेगा. इस पर उन्होंने पूर्ण संतोष व्यक्त किया.
आज सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्यामध्ये कुठेही स्थगिती या निवडणुकांना दिली नाही आणि हा जो निवडणूक आयोगाचा कार्यक्रम आहे त्या निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार 31 जानेवारी पर्यंत ही संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडेल. 1992 मध्ये इंदिरा सहानी वर्सेस केंद्र सरकार या जो खटल्यामध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला तो शिक्षण आणि नोकरी या संदर्भात 50%ची मर्यादा ओलांडू नये यासाठी होता. आणि 1994ला जेव्हा राज्यसभा आणि लोकसभेत बिल पारित झालं आणि 27% आरक्षण ओबीसींना दिलं, याचिकाकर्त्यांनी कुठेतरी गोंधळ त्या ठिकाणी झाला, त्यामुळे 27% आरक्षणाच्या अगेन्स्टमध्ये जास्त झाला बा ओबीसीचं आरक्षण, म्हणून याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टात गेले. आजचा निर्णय सुप्रीम कोर्टाने अतिशय कोणतीही स्थगिती न देता निवडणूक कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार होईल असा निर्णय दिल्यामुळे मला वाटते आमच्या ओबीसी संघटनांचं एक प्रकारचं आमचं चांगलं खुशीचा माहोल आहे आणि यामध्ये 27% ओबीसीचं आरक्षण कायम ठेवून त्या निवडणुका पार पाडल्या जातील. मात्र निवडणुका पार पडल्यानंतरही कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून त्याचा निकालही जाहीर होईल. जानेवारी 21ला पुढील सुनावणी आहे. सुप्रीम कोर्टाने 2022 पूर्वीच्या आरक्षणानुसार निवडणुका घ्याव्या असं जेव्हा सुप्रीम कोर्ट स्वतःच आपल्या याच्यामध्ये म्हणून राहिले आणि त्यानुसार निवडणूक आयोग निवडणुका घेऊन राहिल्या, तर असं काही होणार, ओबीसी आरक्षण कायम राहणार अशी आम्हाला खात्री आहे.